माझा गेले अनेक दिवसापासून यात्रा सुरू आहे आणि आम्ही साधारण पहिल्यांदा टप्प्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिथं जिथं उमेदवार मागच्या निवडणुकीला निवडून आलेले होते त्या ठिकाणी जातोय आज आमचा काटोलला पण आहे आणि नागपूरमध्ये पण आहे नागपूर मध्ये आहे तो लाडकी बहीण योजनेचा सेकंड टप्पा मी पुण्यामध्ये बालेवाडीला केला आज पण मोठ्या प्रमाणावर आमच्या बहिणींच्या मायमिंच्या अकाउंटला मी चेक पाठवतोय डिबिटी करतोय त्याच्यावर तो एक कार्यक्रम आहे उद्या आणि वरुड मोर्शी वरुड तिकडे कार्यक्रम काटोर मध्ये तुमची यात्रा याचा अर्थ असाव दावा केला तुम्ही एक ने, आम्ही अजून एकत्र त्या ठिकाणी एक पहिल्यांदा राऊंड चाललेला आहे आम्ही त्याच्यामध्ये परत बसणार आहोत आणि साधारण मतदार मतदारसंघ पुढे पुढे निवडायचे पद्धतीनं चर्चा करून मार्ग आता किती जागांवर एकमत झालं एक मिनिट ज्या दिवशी आमच्या सगळं होईल त्यावेळेस मस्तपैकी तीका में प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगू इलेक्टिव्ह मेरिट निकष आहे मला बाकीच काही बोलायचं नाही मला माझ्या पुस्त बोला ज्यांनी असं केलं त्यांनी तसं केलं मला काही कोणाशी घेणं देणं नाही मी जनसन्मान यात्रेच्या सुरुवातीलाच ठरवलेलं आहे मला कुणावर टीका करायची नाही मला कुणी काही बोललं तर माझ्या अर्थाला काही भूक पडत नाही माझं माझं काम मी काम करतो मी कामाचा माणूस आहे आणि आज चांगल्या योजना अर्थसंकल्पाच्या माध्यमात महाराष्ट्रातल्या जनतेला सर्व जाती धर्माच्या समाजाला देण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे ते सांगण्याचं काम आमचं चालू आहे दुर्दैवी आहे ठीक आहे आम्ही चर्चा केलेली आहे हे अमित भाईंशी मोदी साहेबांशी देवेंद्रजींशी